कोल्हापुरातल्या कागल तालुक्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री Hasan Mushrif आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते Samarjit Singh Ghatge यांची युती झालेली आहे आणि एकच राजकीय भूकंप झालाय. एका अदृश्य शक्तीनं अचानकच कागलमध्ये अवतार घेत एकमेकांच्या विरोधात लढणाऱ्या दोन योद्ध्यांमध्ये समेट घडवल्याचं सध्या बोललं जात आहे. या एकंदरीतच राजकीय खेळीनंतर कोल्हापूर जिल्ह्यातलं राजकीय वातावरण बदलूनच टाकलेलं आहे. नेमकी ही अदृश्य शक्ती कोण, असं नेमकं काय घडलं जेणेकरून ही दोन टोकं एकत्र आली आहेत, पाहुयात या सगळ्या महत्त्वाच्या रिपोर्टमधनं.
कागल नगरपालिका निवडणुकीत राजकीय भूकंप. Hasan Mushrif आणि Samarjit Singh Ghatge युती. गेली 10 वर्ष एकमेकांविरोधात लढणारे आता एकत्र. राजकारणात कोणत्या क्षणी काय होईल याचा नेम नाही. कार्यकर्त्यांनो, डोळे आणि कान उघडून ऐका. ज्यांच्यासाठी तुम्ही आपली डोकी फोडून घेतली तेच दोन नेते म्हणजे Hasan Mushrif आणि Samarjit Singh Ghatge हे एकत्र आलेत. लोकसभा निवडणूक असो अथवा विधानसभेची निवडणूक असो, निवडणुकांमध्ये एकमेकांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या या परस्पर विरोधी दोन नेत्यांमध्ये नेहमीच निकराची लढाई असायची. मात्र असं काय झालं आणि कागल तालुक्यात चमत्कार झाला? अदृश्य शक्तीनं अचानक अवतार घेतला आणि या दोनही नेत्यांचं मनोमिलन झालंय.
कागल आणि कागल तालुक्याच्या विकासासाठी आपण संघर्ष सोडून हातात हात घालून काम करायचं ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. वरिष्ठ पातळीवर जी चर्चा झाली त्याचंही आपल्यासमोर त्यांनी निवेदन केलेलं आहे आणि आता ही आघाडी झालेली आहे.
आज कागल नगरपालिका आणि मुरगुड नगरपालिकेच्या जे आपली राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शाहू आघाडी या निमित्ताने युती झाली आहे, ही शरद पवार गटाची परवानगी घेऊन ही शाहू आघाडी केली आहे. बेसिकली हे सगळ्या परवानग्या घेऊन आणि चर्चा करून आपण या गोष्टी केल्या.
तब्बल 5 वर्षांनंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं. नेत्यांसह कार्यकर्त्यांना हुरूप आला. कागलसह मुरगुड नगर परिषद कोणाच्या ताब्यात यासाठी राजकारण सुरू झालं. शरद पवार राष्ट्रवादीचे नेते Samarjit Singh Ghatge यांनी शरद पवार यांची परवानगी घेऊनच या निवडणुकीत स्थानिक कार्यकर्त्यांना विचारूनच निर्णय घेण्याची परवानगी मिळवली. तर कागल नगर परिषद आपल्या ताब्यात राहावी यासाठी Hasan Mushrif यांनी शड्डू ठोकला. निवडणुकीत अर्ज भरण्याचा दिवस उजाडला आणि एक अदृश्य शक्ती जागी झाली.
या शक्तीनं दोनही परस्पर विरोधी विचारसरणीच्या नेत्यांना मुंबई येण्याचा सांगावा धाडला आणि या अदृश्य शक्तीनं झालं गेलं विसरून जावा आणि नांदा सौख्यभराचा आशीर्वादच दिला. या दोनही नेत्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता आपली युती जाहीर करून टाकली. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय भूकंप घडला. कागल आणि मुरगुड नगर परिषदेत अजित पवार राष्ट्रवादी सोबत जाण्याची इच्छा असणाऱ्या Eknath Shinde शिवसेनेचे माजी खासदार संजय मांडली यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांनी थेट हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांच्यावर तोफच डागली.
सत्तेच्या गडबडीमुळे जनता ते विसरले आणि ते जनतेनं आता ते लक्षात घेतलं आहे की ऐनवेळी आपल्याला हे वाऱ्यावर टाकतात, त्यांच्यासाठी आपण डोकी फोडून घेतोय. मुळात महायुतीचा घटक म्हणून मी मुश्रीफ आणि आम्ही नैसर्गिक युती होईल का असं सुरुवातीला होतं, पण मुरगुडमध्ये मधल्या काळामध्ये काही फोडाफोडीचं राजकारण झाल्यानंतर मी काही मुश्रीफांच्या संपर्कात नव्हतो. समरजित घाटगेंशी युती करण्याचा माझा संबंधच नव्हता. पण स्थानिक पातळीवरचे समरजित घाटगेंचे आणि आमचे कार्यकर्ते मात्र एकमेकांशी चर्चा करत होते आणि मग त्या काळामध्ये त्यांची चर्चा कधी झाली माहिती नाही, त्यामुळे मी काय तोंडघशी पडलेलो नाही, त्यांचे कार्यकर्ते आणि समर्थक तोंडघशी पडलेले आहेत.
हसन मुश्रीफ यांच्यासोबत युती करत असताना समरजित सिंह घाटगे यांनी आपली फसवणूक केल्याची भावना शरद पवार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही. व्ही. पाटील यांनी बोलून दाखवली आहे. समरजित सिंह घाटगे हे मुळात राष्ट्रवादीचे पदाधिकारीच नसल्याचं त्यांनी सांगितले. त्यामुळे ही युती दोन राष्ट्रवादीमधली नसून ही युती हसन मुश्रीफ आणि भाजपमधली असल्याचा आरोप होतोय.
कायदेशीर कुठल्याही पदाधिकारीमध्ये आता ते नाही आहे. आमच्या पक्षाचं काम त्यांनी केलं, पक्षाचं म्हणण्यापेक्षा मुश्रीफच्या विरोधातलं काम केलं. न भाजपचा नाही राष्ट्रवादी, कुठल्याच प्रकारचा नाही. तिचा गट हा तालुका पुरताच राहणार. त्यांना जिल्ह्यामध्ये कुठलंही नेतृत्व आजपर्यंत दिलेले नाही आहे. जिल्हा अध्यक्ष असताना कुठलंही भाजपचं काम त्यांनी केलेलं नाही आहे. त्यामुळे त्यांना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठलं नेतृत्वबद्दल कधी आस्था नाही आहे, त्यांना नाही आहे आणि जिल्ह्यातल्या लोकांना पण नाही आहे.
अदृश्य शक्ती नेमकी कोण आहे, आपणाला याचा काय फायदा होणार हे योग्य वेळी सांगू असं समरजित सिंह घाटगे यांनी सांगितलंय. हसन मुश्रीफ यांनी मात्र सावध पवित्रा घेत आपण केवळ कागल तालुक्याच्या विकासासाठी एकत्र आल्याचं सांगितलंय. कागल तालुक्याला राज्याच्या राजकारणाचं विद्यापीठ म्हटलं जातं. ज्याचा विचार कधीही केला नाही त्या घटना कागलच्या राजकारणात घडत असतात. हसन मुश्रीफ आणि छत्रपती शाहू आघाडीची युती कागल नगर परिषदेच्या निवडणुकीत झाली. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत एकमेकांविरोधात प्रचार करताना राजकीय करिअर उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या या दोन नेत्यांनीच आपली शस्त्र अदृश्य शक्तीच्या पायाखाली ठेवल्यानं कागलच्या राजकारणात आता पुढे काय घडतं याकडे राज्याचं लक्ष आहे. सतेज औंधकर, lokshahi marathi, कोल्हापूर.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.